येत्या काळात सोलापूर जिल्हा हा सोलर पार्क होणार असून जवळपास आठशे मेगावॅट वीज निर्मिती होणार असून याचा सर्वांना फायदा होईल, असा निर्वाळा नीता केळकर यांनी दिला.
योजनेच्या माध्यमातून सोलापूर जिल्ह्यातील अनेक भागात लाभार्थी वाढत आहेत. बिलात मोठी बचत होत असल्यानं या योजनेमुळे ग्राहक समाधानी आहेत. येत्या काही दिवसात सोलापूर जिल्हा हा सोलर पार्क होणार असून जवळपास आठशे मेगावॅट वीज निर्मिती होऊन सर्वांना याचा फायदा होणार असल्याचा निर्वाळा एमएसईबीच्या सूत्रधारी कंपनीच्या संचालिका नीता केळकर यांनी दिला. महावितरण सोलापूर विभागाच्या वतीनं जुनी मिल कंपाऊंड परिसरातील कार्यालयात अधीक्षक अभियंता सुनील माने यांच्या अध्यक्षतेखाली प्रधानमंत्री सूर्यघर मोफत वीज योजना, मुख्यमंत्री सौर कृषी वाहिनी योजना व महावितरणच्या विविध विषयांवर संवाद कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता. यावेळी त्या बोलत होत्या. यावेळी संचालिका नीता केळकर, सहाय्यक अभियंता रमेश राठोड, सहाय्यक अभियंता राजेश मदने, पब्लिक रिलेशन अधिकारी विकास पुरी, भाजपा शहर अध्यक्ष नरेंद्र काळे, रोहिणी तडवळकर, अनुजा कुलकर्णी, केतन शहा, अंबादास बिंगी, राजू राठी, पेंटप्पा गड्डम आदींची उपस्थिती होती. प्रारंभी केळकर यांनी जिल्ह्यातील उद्योग, शेतकरी, सर्वसामान्य ग्राहक आणि इतर वीज वापरकर्त्यांचा अधिकारी आणि उद्योजकांकडून आढावा घेतला. यानंतर पत्रकारांशी संवाद साधताना केळकर पुढे म्हणाले की सूर्यघर योजनेचा लाभ घेतल्यास वीज बिलात मोठ्या प्रमाणात सवलत मिळणार आहे. शासन स्तरावर सौर ऊर्जा प्रकल्प यशस्वी होण्यासाठी वापरकर्त्यांमध्ये वाढ होण्याकरता अनेक योजना आणल्या आहेत. शासकीय बँका या योजनेला पतपुरवठा करत आहेत. या सूर्यघर योजनेच्या माध्यमातून लोड शेडिंगमुळे होणारं आर्थिक नुकसान कमी होणार आहे. यामुळे कारखाने, शेती आणि शेतीपूरक व्यवसायास मदत होणार आहे. सोलापूर जिल्ह्यातील ग्रामीण, शहरी, औद्योगिक वसाहतीमधील कारखानदार यांनी मोठ्या प्रमाणात सूर्यघर योजनेसाठी मागणी केली आहे. भविष्यात आणि येत्या काही दिवसात सोलापूर जिल्ह्यातील प्रत्येक ठिकाणी सूर्यघर योजना यशस्वी होणार आहे. घराघरात सर्वसामान्य लोकांना परवडणारी ही योजना आहे. सोलापूर विभागात आतापर्यंत तीन हजाराहून अधिक लाभार्थ्यांनी याचा लाभ घेतला असून जवळपास पाच हजार अर्ज प्रस्तावित आहेत.
आपल्याकडे वॉटर टेबल खाली असल्यामुळं पाच जिथं तीन एच पी देणार आहे तिथं पाच एच पी द्यावं, जिथं पाच आहे तिथे साडेसात एच पी द्यावं, अशा पद्धतीची मागणी मी केली आहे. कारण आमच्या इकडे जत आणि हा आपला भाग लगत असल्यामुळं त्यांनी मला विचारलं की तुमच्याकडे कशी रिक्वायरमेंट आहे, तर ही एवढी चांगली योजना आहे, त्याच्यामुळे शेतकऱ्याला आपापलं मोफत वीज मिळेल. तर ते लोक घेण्यासाठी आता या ज्याला म्हणतो आपण पॉलिसी सरकारची त्याच्यामध्ये बदल करण्याची गरज आहे. तर आज या सगळ्याचा आढावा घेण्यासाठी आणि उद्योजक यंत्रमागांचे जे आज प्रश्न आहेत ते त्यांनी मांडले. त्याच्यामध्ये जे इथं स्थानिक स्तरावर सोडणार आहेत ते आमचे अधीक्षक अभियंता, त्यांची सगळी टीम ती स्थानिक स्तरावरची सोडवणूक त्याची करेलच. पण ज्या गोष्टी आहेत ज्याचा आपल्याला सेंट्रली त्याच्यामध्ये चर्चा करावी लागणार आहे त्याच्यामध्ये त्या बाबतीतली बैठक आता आम्ही एकोणतीसला करणार आहे आणि त्या अनुषंगाने आज मी इथे आले होते.